उपराष्ट्रपती निवडणुकीसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार आज एकत्र मतदानासाठी जाणार आहेत. सकाळी नऊ वाजता संविधान सभागृहातल्या आपच्या कार्यालयामध्ये हे सगळे खासदार उपस्थित राहत आहेत. तिथून संसदीय दलाचे नेते संजय राऊतांच्या नेतृत्वाखाली मतदानासाठी रवाना होतील. uddhav thackeray यांच्या मार्गदर्शनानुसार आज खासदार एकत्रितरित्या मतदान करणार आहेत. आणि या संदर्भात अधिक माहितीसाठी आता आपण जाणार आहोत आमच्या दिल्लीमधल्या प्रतिनिधी उर्वशी खोरा यांच्याकडे. उर्वशी, एकूणच संपूर्ण वातावरण तापलेलं आहे, अगदी धावपळ आपल्याला पाहायला मिळते, लगबग पाहायला मिळते. सकाळी दहा वाजता मतदानाला सुरुवात होईल. कोण कोण तिथे उपस्थित आहेत, कारण प्रत्येकाच्या ठिकाणी ठिकाणं ठरलेली आहेत. भूपेंद्र यादव यांच्या इथे एनडीएचे खासदार जमलेले आहेत, तसंच संजय राऊतांसुद्धा एकत्रित खासदारांना घेऊन नंतर मतदानासाठी जाणार आहे. काय एकूण अपडेट्स आहेत?
नक्कीच आपल्या आपल्या पार्टीजकडून शक्ती प्रदर्शनही दाखवलं जात आहे. मग ते विरोधी पक्षांचे सगळ्या पार्टीज म्हणा किंवा आताची रुलिंग गव्हर्नमेंट म्हणा. मी सध्या तुम्हाला जे आहे एक नजारा दाखवती आहे ते म्हणजे भूपेंद्र यादव यांच्या निवासस्थानाहून, जिथे सगळे एन डी एचे आणि खास करून महाराष्ट्राचे खासदार एकत्रित आले आहेत. नाश्ता हा निमित्त आहे, पण नेमकं एक शक्ती प्रदर्शनचा जो आहे इथे मेसेज देण्यात येत आहे. आपल्याला माहिती आहे की दहा वाजता जे आहे हे पूर्ण निवडणूक सुरू होणार आहे आणि दहा वाजता पहिले मतदान करणारे पंतप्रधान नरेंद्र मोदी स्वतः असतील. पाच वाजता हे मतदान संपणार आहे आणि सहाला मतमोजणी होऊन रिझल्ट अनाऊन्स होतील हे अपेक्षित आहे. आपल्याला हेही माहिती आहे की काल संसदीय भवनाकडून एक नोटीस जारी केली गेली, जिथे हे सांगितलं गेलं आहे की कशा एक स्पेशल इंक पेन जी आहे ती हे या खासदारांना दिली जाणार, ज्याच्याने ते मतदान करतील. जे बॅलेट पेपरवर ते मतदान करतील आणि जे लिहितील ते ह्याच इंकने असणं, ह्याच शाईने असणं खूप गरजेचं असेल आणि या शाईने नसलं किंवा दुसरी कोणती पेन यूज केली गेली तर ते अवैध मानलं जाणार हेही सांगण्यात येत आहे. महत्त्वाचं म्हणजे हे की विरोधी पक्षांचं असंच संख्या कुठे ना कुठे कमी आहे. त्यात ज्या प्रकाराने दोन पार्टीज म्हणजेच बी जे डी आणि बी आर एसने जो एक स्टँड घेतला आहे, म्हणजे अनुपस्थित राहण्याचा एक कॉल जो घेतला आहे, त्यात अकरा अशी संख्या आहे खासदारांची जी कमी होणार आहे. आणि अजून एक फटका जे विरोधकांना बसणार ती म्हणजे वाय एस आरचं, ज्यांचे अकरा असे खासदार आहेत आणि ते कुठे ना कुठे जे आहे ते अकरा खासदार जे आहेत आपल्याबरोबर वेगळे वेगळे खासदारही जुळले आहेत, त्यांच्याशी संवाद साधूया.
पण एक मोठा दुसरा विरोधी पक्षाचा एक फटका अजून एक म्हणजे वाय एस आरच्या ज्याचे अकरा खासदार आहे, म्हणजेच संख्याच्या लेवलवर सध्या एन डी ए पुढे आहे, म्हणजे सी पी राधाकृष्णन पुढे आहेत हे समजून येत आहे. पण विरोधकांचं हे सांगणं आहे की हे विचारांची लढाई आहे, नंबर्सची लढाई नाही आहे. म्हणून हा ही निवडणूक बघणं खूप गरजेचं आहे की नेमकं होतं काय आणि कशा प्रकाराने होतं. अजून एक महत्त्वाचं म्हणजे क्रॉस वोटिंग, क्रॉस वोटिंग होण्याची पण शक्यता आहे, कारण की हे सिक्रेट बॅलेट पेपर आहे जे आपल्याला आता दिसतं आहे. तर त्यात कोणतं व्हिप वगैरे पार्टीजने आपल्या खासदारांना दिलं नाहीये, मात्र हे सिक्रेट बॅलेट पेपर असून क्रॉस वोटिंग होण्याची पण मोठ्या प्रमाणावर शक्यता आहे. पंधरावे उपराष्ट्रपती जे आहेत कशा प्रकाराने असताना आपल्याबरोबर खासदार सर जुडलेले आहेत. सर, मराठीत जाणून घेऊया नेमकं काय अपेक्षित आहे, पंधरावे उपराष्ट्रपती कोण असणार?
पंधरावे उपराष्ट्रपती आमच्या आघाडीचे या ठिकाणी भाजपच्या नेतृत्वाखाली आणि मित्रपक्षांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी चांगल्या मताने विजय होणार हे या ठिकाणी पक्का आहे.
संख्याची लढाई नाहीये, मात्र विचारांची लढाई आहे विरोधकांचं सांगणं.
विरोधकांना त्यांच्या विचारांच्या संदर्भामध्ये अत्यंत चांगलं उत्तर एक वर्षापूर्वी जनतेनं, भारतीय जनतेनं दिलेलं आहे. ते त्यांनी मान्य करायला पाहिजे, ते मान्य करत नाहीत, हा त्यांचा प्रॉब्लेम आहे.
क्रॉस वोटिंगची पण शक्यता आहे असंही समजून येत आहे. तर हे कुठे एनडीए ला याचा फटका बसणार का?
नाही नाही क्रॉस वोटिंगची शक्यता आहे नाही ह्याबद्दल काही मला काही बोलता येणार नाही. एक गोष्ट शंभर टक्के खरी आहे की चांगल्या मतानं आमचे उमेदवार या ठिकाणी उपराष्ट्रपदाकरता या ठिकाणी निवडून येतील.
तुम्ही महाराष्ट्रावरून आहेत, उपराष्ट्रपती चे जे कॅन्डिडेट आहेत ते पण महाराष्ट्रावरून आहेत, कसं बघतायत?
बहुत ही बहुत ही अच्छे वोटों
तर तर हे होते खासदार आणि यांनी सांगितलं की कशा प्रकाराने हे दुसरे खासदार पण हे Udayanraje Bhosale. Sir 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 एक एक बाईट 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 देऊन जा. Sir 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 महत्वाची निवडणूक आहे, कोण जिंकून येणार आहे, उपराष्ट्रपती कोण पद कोणाला
जी.
हिंदी सर, हिंदी हिंदी हिंदी.
जाणार?
नीचे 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 अजीत जी थोड़ा नीचे करना माइक तो
सर, क्या उम्मीद है एन डी ए के उम्मीदवार के लिए?
सर मराठीत बोला, लाईव्ह जातोय आपण.
यार.
हो हो
अरे माइक तो नीचे कर लो मेरे भाई लोगों, सबने सबके माइक तो मुंह पे है.
मोदीजींनी जो उमेदवार दिला आहे
अरे मेरे भाई, मैं तो कैमरा देख माइक नीचे कर रहा हूँ.
म्हणजे ते निवडून आल्याच जमा असं मला सांगावंसं वाटतं. आणि निश्चितपणे हे जे मी सांगतोय याच्या मागचं कारण असं आहे की आजपर्यंत अनेक सरकार आपण पाहिले, अनेकांनी दिलेले वचनं ह्या घोषणाच राहिल्या, पण मोदीजींच्या नेतृत्वाखाली जर आपण पाहिलं तर दिलेला शब्द, दिलेले वचनं हे सर्व पूर्णत्वास त्यांनी नेले. केवळ त्या त्या पक्षात आहे म्हणून मी असं बोलत नाही, पण ही खऱ्या अर्थाने वस्तुस्थिती आहे.
सर, विरोधी पक्षांचं सांगणं आहे विचारांची लढाई आहे, संख्याची नाही आहे.
नाही नाही बरोबर आहे, विचाराचीच लढाई आहे. लोकांच्या सेवेची सेवेचे सेवेचा विचार करणाऱ्यांच्या बाजूनी निकाल लागणार आहे. म्हणजे बी जे पी आणि भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे सर्व मित्रपक्ष जे आहेत त्यांच्या बाजूने निकाल लागणार.
क्रॉस वोटिंग होण्याची शक्यता आहे का? रवींद्र वायकर, रवींद्र वायकर आता आपल्या बरोबर जुळणार आहेत. सर, एक महत्वाचं bite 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 sir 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 sir. तर एकानंतर एक खासदार जे आहेत ते आपण बघतोय की कसे येत आहेत.
Zee चोवीस तास.